मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलंय. प्रभादेवी येथील साई सुंदर नगर येथे माजी नगरसेवक समाधान सरवणकर आणि स्थानिक नागरिकांमध्ये वाद झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वादाचा व्हिडिओ देखील सार्वजनिक झालाय. समाधान सरवणकर सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. घटनेच्या ठिकाणी शिंदे सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. स्थानिकांनी शाखा उभारणीसाठी शेड बांधण्याचा विरोध केला. यावरून सुरुवातीचा वाद पुढे भांडणात रूपांतरित झाला. व्हिडिओमध्ये दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या डोक्याला हेल्मेट घालण्याचा प्रकारही दिसून आलाय. वादाच्या घटनेनंतर समाधान सरवणकर यांनी परिस्थिती शांत करत काढता पाय घेतला. समाधान सरवणकर म्हणाले की तिकडची लोक आमची आहेत, त्यांना पाण्याची लाईन मीच दिलेली आहे. 57 इंचाची मेन जलवाहिनी दिलेली आहे. निधीतून आणि स्वखर्चातून जिम बांधून दिलेला आहे. त्या इमारतीत खूप कामं केली आहेत. त्यांनी निवडणुकीसाठी सुरू असलेल्या तयारीबाबत सांगितले की आम्ही मातोश्रीत दाखवण्यासाठी हे करत आहोत, त्यांना कोणी विचारत नाही. इमारतीच्या विषयावर 50 लोक गोळा करणं त्यांचा विषय होता. या प्रकरणावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार महेश सावंत यांनी देखील भाष्य केलंय. त्यांनी सांगितले की सदा सरवणकर 5 वर्ष आमदार होते. तुम्ही गेल्या 5 वर्ष नगरसेवक पदावर होता. लोकांना त्रास होण्यासारखं काम करू नयेत. अग्निशमन दलाचा रस्ता असल्यानं शेड बांधू नका. The police news bureau, Mumbai.